नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आता रात्रीचे वाजल्यात दीड. तर मी आणि आमची बायको दोघंजण मिळून आलो आहे शेताकडे. तर शेताकडे आलो आहे रात्रीचं वरण्याचं पाणी पाजायला. तर पाणी पाजायला का आलो आहे मित्रांनो, आता मार्च महिना चालू आहे आणि आत्तापर्यंत पाणी टंचाई भासायला लागल्या. रात्रीचं पाणी आलं आहे, पाळी आल्यासारखं आले. मग रात्री आता पाणी आलो आहे पाणी पाजायला. तर मित्रांनो, कसं काय काय मेहनत करायला लागत्या हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा,
हे बघायसाठी मोबाईल काढतो ना.
आता बघा नांगरी मारले, इकडनं बांधानं जायचं आहे.
तर उजेड पुढे दाखव.
तर आम्ही मित्रांनो काल संध्याकाळी पाणी लावून गेलतो आणि आता दीड वाजूपर्यंत एक सरी पाण्याची आली आहे. आता जायचं आणि ती सरी बंद करायचं. चंद्रामसुद्धा आहे बघा, चंद्राचा उजेडसुद्धा पडले. किरकिर किर किरकिरायला लागल्यात. काळोख आहे, अंधार आहे रात्रीचा एकदम. आणि उन्हाळ्यात बघा असं पाणी कमी पडायला लागले की रात्रीसुद्धा पाणी पाजायला यायला लागते. माझ्या सोबतीला म्हणून आमची बायको पण आल्या, आम्ही दोघंजण आलो आहे. सोबत असलेले ऐकत नाही कवा पण. तर आता ह्या दोन सऱ्या गेल्यात, त्या दोन सऱ्या आता ते दोन सऱ्या बंद करायचं, एकाच सरीला लावूया. दार फिरवून घेऊया आता रात्रीचं. आणि रात्रीचं किरकिर किरा बघा, असं किर किर आवाज यायला लागलाय.
नाही म्हटलं तर सहा वाजतील सगळं पाणी व्हायला. तर मित्रांनो ती सरी गेल्या, आता आपण चला जाऊया ते पुढचे दार फिरवूया. इकडे आता बघा हे दार फिरवूया आपण. बघू पूर्ण जमू. आता ही तीन दारं लावल्यात आपण. आज जायचं आणि खाली जाऊन कडेला बसायचं. कडेला आलं की मग याने यायचं आणि दार फिरवून घ्यायचं मित्रांनो. आता ह्या आपण मगाशी तीन लावलेल्या सऱ्या गेल्यात, आता ह्या सऱ्या बंद करूया आपण. ह्या कडेच्या इकडेच्या सऱ्या लावूया आता.
इकडे खाली कुत्री भुका लागल्यात. वाहू कोण उशीर झालं का भुका लागल्यात काय कळण झाले. हे पण पाणी आले आता. आणि आत्ता बघा इथं दार फिरवताना हे मुंगळं चावलं बघा मित्रांनो, खास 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 हाताला सगळं. हे बघा हे मुंगळं दिसायलेत का हे बघा हे मुंगळं. मित्रांनो हे जे वरड त्याला आवाज आलाय बघा, हे कोल्ह्याचा आवाज आहे हो. कोल्हे असं वरडतात रात्रीच्या वेळेला. ऐकू आले का मित्रांनो? हे कोल्ही वरडालेत बघा हे. हे मायको म्हणत्या थंड वाजायला लागल्या. पहाटे साडेतीन वाजल्यात आता आणि थंड पण जरा वाजायला लागल्या थोडा मित्रांनो. आणि ती तर एका ठिकाणी बसल्या त्यामुळं तिला डास चावल्यात. मी जर इकडे तर इकडे खालवर करताना दारू फिरवायला त्यानं खालवर करताना मला तेवढं डास चावणार. आणि गाठासुद्धा पडलाय सोडा आता. गार गार वार सुटले आता.
मगाशी ते काय वरडालत हो?
ती कोल्ही होती कोल्ही.
तसं वरडत्यात,
होय रात्री वेळ वरडत्यात. आणि ते रात्रीचं काय तर उंदरं खा, काय तर मुंगसं खा, खायला असं रातभर उसात हिंडत्यात ते.
भयानकच वरडालते बाबा.
होय कोई कोई कोण ओरडत्यात. आणि ती रात्रीचं शिकार करतात नाही, दिवसा कुठं दिसत नाही ती, रात्रीचंच येतात.
हम्म.
तर मित्रांनो तर रात्रीचं साडेतीन वाजल्यात आणि गारठा पडलाय लय आणि बायकोला लय थंड वाजल्या म्हणताना मी चार सारे एकदम लावलोय आता. आणि एक दहा पंधरा एक तासभर निवांत आता गाडीत बसणार आहे. बायकोला लईच थंड वाजायला लागल्या. एक तासभर निवांत मित्रांनो तर झोप काढतो. मित्रांनो गाडीत झोपायचा प्रयत्न केला आम्ही, तर काय झोप काय लागली नाही गाडीत आणि ढासं पण लई चावालते म्हणून उठून आणि आलो. आणि आता बघा आमचं पाणी पण आता होत आले. ह्या कडेच्या दोन साऱ्या झाल्यात. तिकडे जाऊन आता इकडे आमच्या बहुबंदाचं चेंबर जाऊन आपण बंद करायचं आणि तिथं जाऊपर म्हणजे हे पाणीसुद्धा येत आहे. तर चला ठीक आहे.
हा.
ते नट स्लिप झाला यो. होय, नट जावं नाही. नट स्लिप झालाय, बोंबललंय सगळं. होय.
आणि नवी नवीन आणून घात.
तासभर गेले पाणी. तर आता आमचं पाणी झालंय मित्रांनो. आणि हे आता आमच्या भोगंदा चेंबर आम्ही उघडायला लागलोय. आणि हे चेंबर उघडला की तिकडे पाणी जात नाही. तर अशा तऱ्हेने मित्रांनो, रात्री आता पाणी पाजून झालंय. पाच पाच साडेपाच वाजल्यात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, व्हिडिओपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.